21 ऑक्टोबरला दिलेलं आहे. भारतातल्या 80 पंचांगांमध्ये 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन दिलेलं आहे. आपल्याकडे वचनांमध्ये मतमतांतर आहे. मग कुणी या ग्रंथातला आधार घेईल, कोणी त्या ग्रंथातला आधार घेईल. आम्ही नेमकं काय करायचंय, तर आमच्या पूर्वजांनी काय केलंय त्यावेळेस अशी परिस्थिती 1962ला, 63ला, 64ला आलेली होती. त्यावेळेस कदाचित त्यांच्या त्यांच्या प्रदेशातील सूर्योदय सूर्यास्ताप्रमाणे तिकडं एखाद्या दिवशी लक्ष्मीपूजन झालं असेल, आमच्या पंचक्रोशीमध्ये दुसऱ्या दिवशी झालं असेल. पण आता आहे सोशल मीडियाचा काळ. उज्जैनमध्ये काय घडत होतं किंवा राजस्थानमध्ये काय घडत होतं 1960 साली कळत नव्हतं. आपल्या पंचक्रोशीतलं जे पंचांग आहे त्या पंचांगात जे दिलंय त्याप्रमाणे लोकांचं आचरणही होत होतं. किंवा एक व्यक्ती तुम्हाला आठवते तर वासुदेव, आठवड्याचं पंचांग तो सगळ्या गल्लीत एकदम जोरजोरात सांगून जायचा आणि तो जे सांगेल ते लोक त्याप्रमाणे पालनही करत होते. पण आता झालं सोशल मीडियामुळं हा सगळा एक प्रकारचा संभ्रम निर्माण होतोय. माझी एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना की आपण गौरी गणपती, दसरा, पितृपक्षातली श्राद्ध, नवरात्र, आपले कुलधर्म आतापर्यंत ज्या पंचांगावर विश्वास ठेवून आपण करत आलेला आहात त्या पंचांगामध्ये ज्या दिवशी लक्ष्मीपूजन दिलं असेल त्या दिवशी आपण करावं, एवढी माझी मनापासूनची आपल्याला विनंती आहे. म्हणजे जी गोष्ट आपल्या घरात नाहीये ती गोष्ट त्या गोष्टीबद्दल चर्चा करायची आणि मग तात्यांना फोन करून विचारा तुम्ही असं कसं काय दिलं, ते असं सांगताय. तेव्हा या भानगडीत पडू नका. आम्ही सुद्धा काहीतरी विचार करून या सगळ्यांचा निर्णय केलेला आहे. आणि आपल्या धर्मग्रंथामध्ये अनेक ऋषींचे अनेक मत आहेत. दंगे गुरुजी, पुढच्या काळात माझं मिशन हे असणार आहे, या मतमतांतरांचा समन्वय करून एक वेगळी संहिता शास्त्रार्थांची करायला पाहिजे.